शिवसेनेच्या वतीने भव्य स्वागत कमाणीचा श्रीगणेशा मिरज शहरात साकारणार ऑपरेशन सिंदूर मिरज शहर शिवसेनेची गणरायाच्या स्वागतासाठी जोरदार तयारी मिरज शहरामध्ये गणेशोत्सव हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो गणरायाच्या स्वागतासाठी भव्य अशा स्वागत कमाणी उभारल्या जातात विशेष म्हणजे शिवसेना मिरज शहर अध्यक्ष किरणसिंग राजपूत यांच्या वतीने उभा केलेल्या स्वागत कमाणीचे खास आकर्षण ठरते यावेळी शहर प्रमुख किरण सिंग राजपूत व तालुका संघटक गजानन भाऊ मोरे यांच्या नेतृत्वाखाली तब्बल त्र्याहत्तर फूट स्वागत कमान उभारण्यात येत असून ऑपरेशन सिंदूरची प्रतिकृती साकारण्यात येत आहे शहरामध्ये सर्वात पहिली व भव्य दिव्य अशी स्वागत कमान उभारण्याचा शुभारंभ करण्यात आला खास गणरायाच्या स्वागतासाठी आणि विसर्जन मार्गावर नव्या व अकराव्या दिवशी महाराणा प्रताप चौक येथे स्वागत स्टेज उभारण्यात येत आहे गणरायाच्या स्वागतासाठी मिरजकरांच्या अभिमानासाठी शिवसेना शर यांच्या वतीने जोरदार तयारी सुरू केली आहे यावेळी माजी जिल्हाप्रमुख बजरंग भाऊ पाटील माधव गाडगीळ महादेव सातपुते सुनीताताई मोरे रुक्मिणी आंबिगिरे सुहाना नदाब सचिन आलकुंटे आनंदसिंग राजपूत यश पाटील अमन सय्यद सुमित वैरागे प्रेम देसाई संतोष झांबरे अदनान खांबे उपस्थित होते यंदा गणेशोत्सव काळामध्ये मिरवणुकीसाठी शिवसेना मिरज शहराच्या वतीने स्वागत कमान सुसज्ज पद्धतीने उभारणार असून भव्य बाय फूट अशी स्वागत कमान आम्ही शिवसेना मिरज वतीने उभा करत आहोत आज त्या कमानीसाठी भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला त्यावेळी आमच्या शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख मान्य बजरंग पाटील महिला आघाडीच्या सुनीताई मोरे आमच्या रुक्मिणी आंबिगिरी आमचे शिवसेनेचे माजी सावले असलेले गजानन भाऊ मोरे आमचे तालुका प्रमुख महादेव सातपुते सुहाना भाभी असे बरेच पदाधिकारी आमचे महादेव काका गाडगीळ या सर्वांनी मिळून आम्ही आज भूमिपूजन केलेलं आहे आमचे जिल्हा प्रमुख मान्य महेंद्र भाऊ हे येणार होते पण काही कारणासो ते आले नाही पण आज अगदी व्यवस्थित भूमिपूजन झालेलं आहे त्या प्रसंगी आमचे अमोल रणधीर आनंद सिंग राजपूत यश पाटील अलकुंडे पलवान सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते या वेळेस पाचव्या दिवशीच कमान उभा राहील असं आम्हाला वाटतंय ना आम्ही त्या आम्ही यावेळेस दोन चित्र जे आम्ही पाहणी करून ठेवलेली आहे एक तर असणार मिशन शिंदूर किंवा आमचे भारताचे सूर्यरत्न असं म्हणणारे आमचे महाराणा प्रताप यांचा हल्दीघाटी युद्ध असे दोन प्रकारचे आम्ही चित्र तयार केलेले आहे ती चित्र आम्ही आज रात्री प्रमुख पदाधिकारी बसून फायनल करून हल्दीघाटी युद्ध का मिशन शिंदूर आम्ही हे फायनल करून आम्ही चित्र लावतो